शिंदेची भीती आज खरी ठरण्याची शक्यता आहे. बातमी फुटेल. ठाकरे संध्याकाळी धक्का देतील अशी चर्चा. काल राज ठाकरेंनी हिंदी विषयाच्या सक्तीबद्दल पत्रकार परिषद घेत आपल्या पक्षाची भूमिका मांडली. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीचा मुद्दा छेडण्याआधीच त्यांनी आपण अन्य कुठल्याही विषयावर बोलणार नसल्याची ताकीद दिली. दुसरीकडे राऊत यांनी मनसेसोबत युतीच्या विषयावर उद्धव ठाकरे आज बोलतील अशी अपेक्षा व्यक्त करत युतीचा चेंडू उद्धव ठाकरेंच्या कोर्टात ढकलला. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कालच उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेतील आपल्या माजी नगरसेवकांची बैठक बोलवली. त्यात त्यांनी मनसेसोबत युती करायची की नाही हा प्रस्ताव त्यांच्याकडे मांडला. थोडक्यात काय तर एकीकडे राज ठाकरेंची युतीवरील चुप्पी, संजय राऊतांचा कानावरील हात आणि उद्धव ठाकरेंची चाचपणी या तिन्ही गोष्टी एकमेकांसोबत जोडल्या तर युतीचा चेंडू आता उद्धव ठाकरेंकडे असल्याचं निरीक्षण काढलं जातंय. राज ठाकरे युतीसाठी सकारात्मक असले तरी उद्धव ठाकरेंचं अजूनही तळ्यात मळ्यात सुरू असल्याचं दिसत होतं. त्यामुळे राज यांना देखील भाजपसोबत जायचं की उद्धव ठाकरेंसोबत जायचं याबाबत ठोस भूमिका घेता आलेली नाही. आगामी स्थानिक स्वराज संस्था आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष आपली ताकद, मतांचं समीकरण, पक्षीय बलाबल याची चाचपणी करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती थांबवण्यासाठी आणि आगामी पालिका निवडणुकांसंदर्भातील पक्षाच्या माजी नगरसेवकांची मंगळवारी शिवसेना भवन येथे बैठक पार पडली. माजी नगरसेवकांकडून युतीबाबत ग्रीन सिग्नल आल्याचं सांगण्यात येतंय. युती केली तर त्याचा फायदाच होईल. मुंबईत युतीबाबत अनुकूल वातावरण आहे. युतीबाबत अंतिम निर्णय पक्षप्रमुखांनी घ्यावा, तसेच पक्षप्रमुखांच्या निर्णयाची अंमलबजावणी आम्ही करू आणि कामाला लागू. युती व्हावी ही मराठी माणसांची इच्छा असल्याचं देखील माजी नगरसेवकांनी बैठकीत म्हटलंय. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आहे. गेल्या 1.5-2 महिन्यांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का यावर चर्चांना उधाण आलं. मराठी माणसांसाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही मराठी लोकांची भावना आहे. त्यामुळे मनसेसोबतच्या युतीवर आज उद्धव ठाकरे निर्णय घेण्याची शक्यता आहे. कदाचित उद्धव ठाकरे आज काय निर्णय घेतात यावरच राज ठाकरेंची देखील पुढची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राज ठाकरेंनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत एक चकार शब्दही काढला नव्हता. त्यामुळे त्यांनी युतीचा चेंडू उद्धव ठाकरेंच्या कोर्टात ढकलला असावा आणि आता उद्धव ठाकरेंनी निर्णय घ्यावा अशी दोघा भावांमध्ये काही डील झाली आहे का असा प्रश्न विचारला जातोय. आज उद्धव ठाकरे जाहीरपणे राज यांच्यासोबतच्या युतीची घोषणा करतील असं सांगितलं जात आहे. परंतु युती होण्याआधी दोन पक्षांमध्ये जे वातावरण निर्माण व्हायला हवं ते शिवसेना आणि मनसेमध्ये निर्माण झालेलं दिसत नाही. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या लेवलला हे वातावरण जरी निर्माण झालं असलं तरी पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील नेत्यांमध्ये हे वातावरण तयार झालेलं दिसत नाही.
दुसरीकडे मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंनी एकमेकांची भेट घेतल्यानं मनसे भाजपसोबत युती करते का काय असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु ज्या पद्धतीने शाळेत हिंदी भाषा सक्तीची करण्यावरून राज ठाकरे आणि भाजपमध्ये वाद सुरू आहे ते बघता दोघांमध्ये युती होण्याची शक्यता कमी झाली आहे. हिंदी भाषेचा विषय नेमकं मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर लादून भाजप मुंबईतील हिंदी भाषिक मतांवर आपला डोळा ठेवू नये. दुसरीकडे हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध करणाऱ्या राज यांना आपल्या सोबत घेतल्यानं हिंदी आणि गुजराती मतं आपल्यापासून दूर जाण्याची भीती भाजपाला. त्यामुळेच राज यांनी उद्धव ठाकरेंशी युती न करता स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भाजपचा दबाव असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि त्यामुळे भाजप आणि मनसेची युती फिसकटली असली तरी अजूनही राज यांना उद्धव ठाकरेंशी युती करण्यामध्ये रस आहे. आता उद्धव ठाकरे यावर काय निर्णय घेतात हे आज बघावं लागणार आहे. राज आणि उद्धव यांनी युती केल्यास कोणाला किती फायदा होणार आहे यावर सुद्धा एक नजर टाकूया. महापालिका निवडणुका तोंडावर असताना दोन्ही भावांकडून सकारात्मक वक्तव्य येत आहे आणि त्यामुळे हे दोघं एकत्र येतील अशी चर्चा आहे. दोघांना आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं असेल, दोघांनाही एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये निराशा. या दोघांच्या एकत्रित येण्यामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास वाढेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याशिवाय मुंबई महापालिकेत देखील मराठी मतांचं होणारं विभाजन टळू शकतं. या मतांचा दोघांना एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. राज आणि उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेची एकत्र निवडणूक लढवल्यास दोघांना मिळून तब्बल 54% मतं मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कोणाचीही मदत न घेता दोन्ही भाऊ मुंबई महानगरपालिकेत आपली स्वबळावर सत्ता आणू शकतात. 2017 साली झालेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी 10% मत घेत 84 नगरसेवक निवडून आणले होते, तर राज ठाकरेंना साधारण 1.5% मत मिळून त्यांचे 7 नगरसेवक निवडून आले होते. 2012 साली मनसेनं तब्बल 28 नगरसेवक निवडून आणले होते. त्यामुळे राज ठाकरेंनी ठरवलं तर ते मुंबईत पुन्हा आपला करिश्मा दाखवू शकतात. त्यात जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर एक प्रकारे भावनिक वातावरण निर्माण होऊन त्याचा सकारात्मक असाच परिणाम निवडणुकीमध्ये दिसू शकतो. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे मधल्या काळात त्यांच्यासोबत काही लोक जोडली गेली होती आणि त्या लोकांना या दोघांचं एकत्रित येणं कितपत रुचेल हा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांविरोधात जी भूमिका घेतली त्याचा फटका बसू शकतो. काँग्रेस उद्धव ठाकरेंसोबत नसेल तर काँग्रेसमुळे जी मतं जोडली गेली ती त्यांच्याकडे परत जाऊ शकतात. राज ठाकरेंसोबत जशी मतं येतील तशी काही मतं जातील सुद्धा आणि त्यामुळे कशासाठी किती गमवायचं याचा विचार करूनच आता उद्धव ठाकरेंना निर्णय घ्यावा लागणार आहे.
पण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत एक तर जाणवलं की जी काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची परंपरागत मतं होती ती उद्धव ठाकरेंचे जिथे उमेदवार होता, जिथे सीट होती तिकडे डायव्हर्ट झालेली नाही. उलट पक्षी उद्धव ठाकरेंचे जे परंपरागत मतं होती त्याचा फायदा राष्ट्रवादी आणि काँग्रेसला झाला आणि त्यामुळे फक्त मुस्लिम भागातील काही मतं मिळवण्यासाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रस्ताव झिटकारला जाईल असं दिसत नाही. कारण याआधी मुस्लिमांच्या बाजूने मतदान करून किंवा मुस्लिमांच्या बाजूने मुस्लिमांची बाजू घेऊन सुद्धा राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे, राज ठाकरे तर सोडून द्या, पण उद्धव ठाकरेंना कुठल्याही प्रकारचा फायदा झालेला नव्हता. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा विचार करण्यात आता रस नाहीये हे उद्धव ठाकरेंना ओळखून राज ठाकरेंसोबत सकारात्मक पाऊल टाकावं लागणार आहे असं चित्र आहे. आता संध्याकाळच्या मेळाव्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. कदाचित जी शिंदेंना भीती होती ती खरी ठरेल आणि आजच बातमी फुटेल, दोन्ही ठाकरे धक्का देतील अशा ओव्हरऑल सगळ्या चर्चा सांगतात. आता याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. दोन्ही भावांच्या युतीचा फायदा की तोटा हेही कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.